तुमच्यावर त्यांचं वर्चस्व आहे. वाटेल तसे ते तुम्हाला टोमणे मारतात, मला टोमणे मारतात, ते तुम्ही ऐकून घेता. तुमच्या आईचा सांभाळ कुणी केला? त्यांनी केला की आपण केला? तुमच्या बहिणींचे लग्न त्यांनी केले की आपण केले? मग त्यांना अधिकारच काय येतो आपल्याला असं बोलण्याचा? तुला आपल्या आईचं करायला दुःख लागते, बहिणींचं करायला दुःख लागते, तुझ्या बायकोला सासूचं करायला दुःख लागते, तुझ्या बायकोला ननंदांचं करायला दुःख लागते. अहो, त्यांना सांगा आपल्या मुलींकडे बघा म्हणा, त्यांना सांगा म्हणा की सासवांचं करायचं. त्यांना सांगणार सासूचं लावून घ्यायचं नाही, आणि इथे तुम्हाला सांगणार की आपल्या आईवडिलांकडे लक्ष दे. अरे पण आपण आपल्याला आपलं कर्तव्य करतोच आहे ना, आपल्याला ते समजतं. बायकोनी काय काय केलं घरच्यासाठी हे तुम्ही त्यांना सांगा ना. माझ्या मेहनतीचे पैसे तुमच्या बहिणीच्या लग्नाला लागले ते त्यांना सांगा ना. त्यांचे टोमणे मारण्यामुळं माझा अपमान होतो ते तुम्हाला दिसत नाही, कारण तुम्हाला तुमच्या बायकोचा आदर करण्याची सवय नाही ना, म्हणून तुम्हाला फक्त तुमच्या आईने आपल्या माहेरच्या लोकांचा आदर कसा करायचा याची सवय लावली. आपल्या पोराने आपल्या सुनेचा आदर करावा असं त्यांना वाटत नाही. कदाचित ह्या लोकांना आपल्या भांडण झाल्यामुळे खुशी मिळत असावी. ह्यांच्या बोलण्यामुळे आपल्यामध्ये दुरावा निर्माण होतो, पती पत्नीमध्ये भांडणं होतात. किती दिवस सहन करायचं असं? आणि ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही कारणीभूत आहात. सगळ्यांचं करायचं आपण आणि वरून त्यांचे बोलणे ऐकून घ्यायचे. प्रश्नच काय येतो ऐकून घेण्याचा? ज्याने त्याने आपापल्या घरात लक्ष द्यावं, दुसऱ्यांच्या घरात दखल अंदाजी करू नये, दुसऱ्याला असे टोमणे मारू नये. ज्याला त्याला समजतं आपले कर्तव्य.